मनोज जरांगेंचा नव्या सरकारला इशारा, उपोषणाची पुढची दिशा सांगितली. आंतरवाली सराटीमध्ये यंदा घराघरातील मराठे सामूहिकरित्या आमरण उपोषणाला बसणार आहेत. राज्यभरातले मराठे आता गावागावात नाही तर एकाच ठिकाणी आमरण उपोषणाला बसणार आहेत. त्यांचं सरकार तयार झालं की मी आमरण उपोषणाची तारीख जाहीर करणार आणि हे उपोषण मुंबईतसुद्धा होऊ शकतं, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी नव्या सरकारला दिलाय. कोणीही मुख्यमंत्री म्हणून आलं तरी मराठ्यांपेक्षा मोठं या राज्यात कोणी नाही. आम्ही सज्ज आहोत. महाराष्ट्रात आरक्षणात 100% गेल्याशिवाय मी हटणार नाही आणि आरक्षण तर हे ओबीसीमधूनच घेणार आणि आमचं हे फायनल आहे. नवीन आमदारांना मराठा आरक्षणाचा प्रश्न मांडावा लागेल, नाही तर यांना मराठे रस्त्यावर फिरू देणार नाहीत, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. ज्या गोष्टी केल्या नाही त्याबद्दल छाती बडवण्याची मला सवय नाही. मी आणि माझा समाज मैदानातच नाही, त्यामुळे यावेळी दोरी मराठ्यांच्या हातात होती. मालक तो होता आणि त्याला कोणाच्या दावणीला न बांधता त्यालाच मालक ठेवलं होतं. विधानसभेत मी समाजाला सांगितलं होतं, त्यांना जे करायचं ते करा, ते तसं त्यांनी केलं आहे. मी समाजाची फरफट होऊ दिली नाही, असंही जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे.
बाकी काय नाही. असलं तर मी बोलत असतो, मी लपवून ठेवत नाही काय. मलाही माहीत नव्हतं की मी दर्शनाला चाललोय आणि इतक्या ताकदीनं समाज उसळून बाहेर निघल म्हणून मलाही वाटलं नव्हतं, कारण आम्ही सांगितलंच नव्हतं. परंतु समाज आता पुन्हा एकदा पेटून उठलाय, स्वतःच्या लेकराला न्याय देण्यासाठी आरक्षणासाठी ते घेणार आहे. सामूहिक आमरण उपोषण होणार आहे.
आरक्षणाचा लढा अजून संपलेला नाही, खरं तर सरकार अजून अस्तित्वात आलेलं नाही, काळजी हो मुख्यमंत्री आहेत, याकडे कशा पद्धतीने बघता अजून सरकार?
नाही होईल ना, ते केल्याशिवाय दम खाते नाही. इतके खटाटोप काय करा ते येणार, कोणीतरी येतेनच, आम्ही बी येणार, पुन्हा उपोषण करणार, आम्ही सोडणार नाहीत. बहुतेक अशी शक्यता आहे मुंबईतसुद्धा आमरण उपोषण होऊ शकतं, मुंबईतसुद्धा होऊ शकतं. सामूहिक तसं तर फायनल आहे आमचं की आंतरवालीतच सामूहिक उपोषण करायचं, घराघरातले मराठे हे आंतरवालीतच येणार आहेत ते सामूहिक उपोषणाला, पण मुंबईसुद्धा होऊ शकतं.
दादा, तुम्ही म्हणत devendrafadnaviसांनीच आरक्षणाची वाट अडवली असं तुम्ही मागच्या उपोषणाच्या वेळेस वगैरे अनेकदा म्हणतात, तेच मुख्यमंत्री होण्याची शक्यता पुन्हा एकदा वर्तवली जाते. ते जर मुख्यमंत्री झाले तर पुन्हा आरक्षणाची वाटचाल कशा पद्धतीने असणार आहे सगळी?
कोणी आलं तरी मराठ्यांपेक्षा मोठं कोणी नाही या राज्यात. हा, कोणी पण येऊ दे, आम्ही सज्ज आहेत ना, कोणी पण येऊ दे, आरक्षण घेणार ओबीसीतूनच. पुऱ्या महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणात 100% गेल्याशिवाय मी हटत नाही, म्हणून तर सामूहिक आमरण उपोषण आंतरवालीला लावलं आहे आम्ही. हे फायनल आहे आमचं. पण मराठ्यांचा बी लय आग्रह आहे मुंबई, एखाद्या मुंबईसुद्धा होऊ शकते.
दादा, अनेक आमदार हे नूतन मराठा समाजाचे झालेले आहेत, त्यांना काय नेमक्या सूचना असतील किंवा कशा पद्धतीने त्यांनी वागलं पाहिजे, काय सांगाल?
नाही त्यांनाच नाही, नुसते मराठ्यांचेच नाही तर सगळेच ओबीसीसुद्धा मराठ्यांनी निवडून दिले. त्यांना सगळ्यांनाच मराठा आरक्षणाचा विषय मांडावा लागणार नसता रस्त्यावर मराठी फिरून देणार नाहीत. कारण तुमचे लेकरं आता मोठे झाले, तुम्ही आमदार झालात, मंत्री झालात, आमच्या लेकराचं काय किंवा प्रश्न घराघरातला मराठा आता विचारणार आहे. आणि आम्ही सामूहिक उपोषण करायला सज्ज झालो.
Bureau report, SBN Marathi, Antarwali Sarati.